म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील आगामी गणेशोत्सव नियोजन बैठक झाली संपन्न. आगामी गणेशोत्सव शांतता, उत्साह व सुरक्षिततेत पार पडावा यासाठी म्हसवड पोलीस ठाणे हद्दीतील गावातील नियोजन बैठक उत्साहात झाली संपन्न. या बैठकीस उपविभागीय अधिकारी रणजित सावंत, सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, नगर परिषद मुख्याधिकारी सचिन माने, अप्पर तहसीलदार सौ मीना बाबर, पोलीस पाटील, शांतता कमिटी, तंटामुक्त अध्यक्ष, ग्रामपंचायत प्रतिनिधी, गणेश मंडळाचे पदाधिकारी, डिजिटल प्रिंटिंग प्रेस, डॉल्बी चालक मालक, पत्रकार तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी होणाऱ्या गणेशोत्सवानिमित्ताने म्हसवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील गावातील नियोजन बैठक म्हसवड येथील श्री सिद्धनाथ जोगेश्वरी मल्टीपर्पज हॉलमध्ये ही बैठक संपन्न झाली. या महत्त्वपूर्ण बैठकीत वाहतूक नियंत्रण, ध्वनी प्रदूषण नियंत्रण, CCTV लावणे, विसर्जन मिरवणुकीदरम्यान सुरक्षिततेची खबरदारी, स्वच्छता व्यवस्था आदी विषयावर चर्चा झाली. यावेळी उपविभागीय अधिकारी रणजित सावंत मार्गदर्शन करताना म्हणाले, गणेशोत्सव शिस्तबद्ध व शांततेत पार पडावा यासाठी प्रशासन व नागरिकांनी मिळून प्रयत्न करणे गरजेचे आहे. म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे म्हणाले, पोलीस प्रशासन दक्ष आहे. मंडळांनी व नागरिकांनी नियमांचे पालन करावे. म्हसवड नगर परिषदेचे मुख्याधिकारी सचिन माने यांनी बोलताना सांगितले, गणेश उत्सव काळात स्वच्छतेस प्राधान्य देण्यात येईल. नगर परिषदेकडून विशेष स्वच्छता मोहीम राबवली जाईल. तर अप्पर तहसीलदार मीना बाबर म्हणाल्या, गणेशोत्सव हा लोकभावनेचा उत्सव आहे. तो कोणतीही अनुचित घटना न घडता शांततेत व भक्तिमय वातावरणात साजरा व्हावा यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. मंडळांनी देखील शासनाच्या नियमांचे पालन करून सहकार्य करावे. तसेच सचिन मेनकुदळे यांनी आभार मानले. बैठक यशस्वीरित्या पार पडली असून उपस्थित मान्यवर व नागरिकांनी प्रशासनाचे आभार मानले. झुंजार न्यूज महाराष्ट्र, संपादिका सोनाली माने, बिदाल.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.